शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी विशाल. कलिंगड, टरबूज, खरबूज पिकासाठी आपल्याला बेसल डोस सांगतो शेतकरी मित्रांनो. दोन ते तीन ट्रॉली आपल्याला शेणखत घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तीन ते चार किलो ट्रायकोडर्मा घ्यायचं आहे, मिक्स करून शेतामध्ये फेकून द्यायचं आहे. त्यानंतर आपण सिंगल सुपर फॉस्फेट जे फॉस्फेट येतो ना शेतकरी मित्रांनो, तो सुद्धा फेकायचा आहे. त्यानंतर शंभर किलो निम निम ऑइल निम पेंट घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. डी ए पी किंवा दहा सव्वीस सव्वीस दोन बॅग घ्यायचे आहेत. एक पॉलिसल्फेट येते शेतकरी मित्रांनो I C L कंपनीचं, दोन ते तीन बॅग घ्यायचं आहे. हे जर तुम्हाला अवेलेबल नसेल तर ऊर्जित घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो पन्नास किलो. त्याच्यानंतर ह्युमिक ॲसिड घ्यायचं आहे पाच किलो. पाटील बायोटेकचं एक चांगलं ह्युमिक ॲसिड येते शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये सीवीड, ह्युमिक, अमायनो, फुलविक असे घ कंटेन येतात शेतकरी मित्रांनो. दहा किलो आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंट घ्यायचं आहे चांगल्या कंपनीचं. शेतकरी मित्रांनो पावसाळा हिवाळ्यामध्ये स जमीन थंड असते, त्याच्यासाठी आपल्याला सल्फर गरजेचं असते. टेक्नोझेड येते शेतकरी मित्रांनो, झिंक प्लस टेक्नोझेड येते, ते चार किलो घ्यायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो रोपांना किंवा झाडाला खालून कट करणारी जी अळी असते ना कटवाम, त्याच्यासाठी आपल्याला फेप्रोनिल घ्यायचं आहे तीन किलो. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.